आज दिनांक 12/4/2025 रोजी सकाळी 7 वाजून 16 मिनिटांनी सटाणा नाका, बागुल कॉलनी, गट नंबर 216/6, भावसार मंडप डेकोरेटर्स यांच्या गोडाऊनला आग लागली होती. लगभग अग्निशमन दलाच्या 7 वाहनांनी दोन दोन फेऱ्या करून सदरची आग विझवली. सदर आगीत त्याचं मंडपचं डेकोरेटरचं जे साहित्य होतं, म्हणजे फोमच्या गाद्या असतील किंवा केटरिंगचं काही सामान असेल, तर त्यांना आग लागली होती आणि आगीत त्यांचंही मोठं नुकसान झालेलं आहे. परंतु आजूबाजूला जे रहिवास एरिया आहे, तर त्या आगीचे फ्लेम लगभग 12 ते 15 फुटापर्यंत गेलेत आणि त्या रहिवास जे निवासी घरं होते त्या घरांच्या सेकंड फ्लोअरचे टाक्यासुद्धा जळाल्या आहेत. तर त्यामुळे तात्काळ अग्निशमन दलाने जर वेळीच धाव घेतली नसती तर खूप मोठी हानी झाली असती. आजूबाजूची वस्ती त्याच्यात प्रॉब्लेममध्ये आली असती.
सर, हे ऊन जास्त वाढलेलं आहे, त्यामुळे आता अचानक आगीचे प्रमाण वाढलेले आहे, तर किती आग हे झाले असेल?
लगभग ह्या 2 ते 3 दिवसात साधारणतः उन्हाची जी तीव्रता आहे ती लगभग 43 पॉईंट काहीतरी म्हणजे समथिंग 44च्या आसपास तापमान गेलेलं आहे. तर ह्या 2 दिवसात आमच्याकडे लगभग 30 ठिकाणी फायर कॉल झालेले आहेत. मग ते वेगवेगळे असतील, ओपन जागेवर एखादं म्हणजे कचऱ्याला आग लागली असेल किंवा झाडाझुडपांना आग लागली असेल किंवा एखादं गोडाऊनला आग लागली असेल, तर मोठ्या प्रमाणात या 2-3 दिवसात फायर कॉल होत आहेत. नागरिकांनी अग्निशमन कार्याविषयी काळजी घेतली पाहिजे. कुठलीही एखादी व्यवस्था करताना म्हणजे जर आता तुम्ही घरात वापर करत असाल, वीज वापर करत असाल, तर ती वीज ओव्हर हिटिंग होऊ नये. ओव्हर हिटिंगमुळे पण आग लागते. त्याच्यानंतर जी निकेड फ्लेम आहे ती पण काळजीपूर्वक वापरली पाहिजे. स्वयंपाकघरात जे तुम्ही काम करीत असताना अत्यंत सुविधापूर्वक तुम्ही काम करून स्वयंपाक हाताळला गेला पाहिजे, जेणेकरून आगीची दुर्घटना होऊन एखादी मोठी हानी होऊ नये.